जय शिवराय मंडळी, मी पत्रकार अमृत झांबरे, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी आज आहे वाडेगव्हाण येथील तुकाईगड या ठिकाणी, जिथं माझा जन्म झाला, जिथं मी खेळलो, बागडलो, लहानाचा मोठा झालो. हे तेच मंदिर आता त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. जुन्या मंदिरातच आम्ही 10वीचा 12वीचा अभ्यास करायचो. तर या मंदिराची संपूर्ण माहिती आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. माझ्यासोबत काही मंडळी आहेत आतमध्ये, तर ते तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतील. ही माहिती बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, या मंदिराची आख्यायिका माहिती नाही आहे. तर अशा या गोष्टी तुमच्यासमोर मी आज या ठिकाणी मांडणार आहे. तर तुकाई प्रसन्न हे जर नाव तुम्ही कोणत्याही गाडीवर वाचलं तर समजून जायचं की ही गाडी ही तुकाई म्हणजे तुकाई मंदिराच्या परिसरातील पंचक्रोशीतीलच कुठली तरी गाडी असणार आहे. तर अशा या सर्वांना प्रसन्न होणारी देवी हिची जी आख्यायिका आहे ही आज तुमच्यासमोर मी मांडतोय. तर पाहूयात आपण कशा पद्धतीने आहे या देवीची आख्यायिका, कशी ही देवी या ठिकाणी स्थापन झाली, त्यानंतरून ज्या आरतीचं स्वरूप आहे, नवरात्रीचं स्वरूप आहे, सातव्या माळीचं स्वरूप आहे, त्याचबरोबर बैलगाडा शर्यती कशा चालतात हे आपण लवकर पाहूयात. चला, आज माझ्यासोबत आहे तुकाई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र शेळके. शेळके परिवार हा देवीचा मानकरीच आहे. तर मला सांगा, कसं नियोजन असतं नवरात्र उत्सवाचं आपलं?
नवरात्र उत्सवाचं नियोजन समस्त शेळके मानकरी परिवार सालाबादप्रमाणे करीत असतं. प्रथमतः आमचे आपले आषाढ महिन्यातली जो पोळा असतो त्या दिवशी शेळके मानकरी परिवाराची नवरात्राचं नियोजन कसं करायचं त्या संदर्भात मीटिंग असती. मीटिंगमध्ये ठरतं घटस्थापना करण्याच्या दिवशी कोणी कसं नियोजन करायचं, काय करायचं, त्या संदर्भात आमच्या शेळके मानकरी परिवाराची संपूर्ण चर्चा होती आणि त्या मीटिंगनुसार आम्ही संपूर्ण 9 दिवस नवरात्राचे संपूर्ण नियोजन करीत असतो.
या वर्षीचं काय असं वेगळं नियोजन केलंय का आपण?
या वर्षीचं आपण सहाव्या माळीच्या निमित्तानं भव्य दिव्य असं खेळ पैठणीचा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केलेला आहे. त्यानंतर सातव्या माळी व आठव्या माळीच्या दिवशी भव्य दिव्य अशा बैलगाड्याच्या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
आणि प्रमुख आकर्षण कोणीतरी बोलवलंय आपण?
प्रमुख आकर्षण उद्योजक मल्लाव उद्योगपती पुणा आणि मुंबई ह्याहून प्रमुख आकर्षण आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे.
बारीक विचार जर केला तर मंदिराचा जीर्णोद्धार होण्याआधी मंदिर एक वेगळ्या स्वरूपामध्ये होतं. जीर्णोद्धारासाठी सगळ्यांनाच कष्ट घ्यावे लागले, बरीच मदत पण झाली. ते कशा पद्धतीने केलं होतं?
आम्ही कैलासवासी मच्छिंद्र संभाजी शेळके त्यांनी या ठिकाणी 51,000 रुपये देऊन या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार चालू केला आणि त्यांच्या माध्यमातून कैलासवासी या ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी शहाजीराव कोंडाजी घनवट यांच्या माध्यमातून या ठिकाणी मंदिराची जीर्णोद्धाराचा शुभारंभ झालेला आहे.
आणि राजकीय म्हणा किंवा गावकरी मंडळींकडून म्हणा, म्हणजे बऱ्या मोठ्या प्रमाणात निधी म्हणा, ह्या गोष्टी आल्या. शासनाकडून काय मदत झाली का त्यावेळेला?
आत्तापर्यंत शासनाकडून भरपूर निधी उपलब्ध झालेला आहे. ट्रस्ट होण्याच्या आधी अगोदर सर्वप्रथम या ठिकाणी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित वसंतराव झावरे यांच्या माध्यमातून माचीपासून तर या मंदिरापर्यंत मुर्मीकरण, खडीकरण जवळपास 2 लाख रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी प्रथमतः 2000 साली उपलब्ध करून दिला. त्यानंतर कैलासवासी पोपट भीषण पवार हे पारनेर पंचायत समितीचे सभापती होते. त्यांनी बैलगाड्याच्या घाटासाठी आम्हाला ग्रामपंचायतच्या माध्यमातून 25,000 रुपये शेष फंडातून उपलब्ध करून दिले होते. अशी या कामाची सुरुवात झाली. त्यानंतर माजी आमदार विजयराव आवटी साहेब यांच्या माध्यमातून व गणेश शेळके सभापती यांच्या माध्यमातून जवळपास तीर्थक्षेत्र क दर्जामधून आजपर्यंत जवळपास 1 कोटी 60 लाख रुपये निधी या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यानंतर निलेश लंके साहेब आमदार झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी 17 हायमॅक्स जवळपास 15 लक्ष रुपयाचं काम या ठिकाणी देवस्थान ट्रस्टला त्यांनी देखील या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी पंचक्रोशीतील जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जाणारं हे दैवत आहे आणि सर्वच राजकीय पुढारी या ठिकाणी देवीला आपल्या निधीमधून काहीतरी आपला सहभाग या मंदिरासाठी असावा म्हणून प्रत्येकजण या देवीसाठी कोणत्या तरी माध्यमातून या ठिकाणी देणगी स्वरूपात मदत करीत असतं.
सातव्या माळीचं जे नियोजन असतं, जी यात्रा संबोधली जाते या तुकाई देवीची, ते नियोजन कसं असतं?
यात्रेमध्ये बैलगाड्याच्या शर्यतीचं नियोजन सर्व वाडेगाव आणि पंचक्रोशीतील गाडा मालक आम्ही एकत्र करतो, त्यांची मिटिंग लावतो वर संपूर्ण गाड्याचं नियोजन ते सर्व गाडा मालक करत असतात.
आणि जी पालखी सोहळा असतो देवीचा दसऱ्याच्या दिवशी म्हणा किंवा ज्या वेळेला आता देवी या ठिकाणी घटस्थापना होती त्या टायमाला, ते नियोजन कसं आहे?
या ठिकाणी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो की आमचे पूर्वज वाडेगावांमधून तुळजापूरला घाटासाठी पाणी घेऊन जात असत आणि प्रत्येक वर्षी हे सटवाजी बुवा तुळजापूर या ठिकाणी जाऊन ते घाटाला पाणी घालून या ठिकाणी येत असत. आमचे पूर्वज सटवाजी बुवा तुळजापूरला जाऊन येत असताना ह्या तुकाई मातेच्या या मोठ्या डोंगरावरती ते आले असता त्यांना देवी प्रगट झाली व प्रत्येक वर्षी तू पायी त्या ठिकाणी येऊ नको, मी या ठिकाणी प्रगट होत आहे आणि माझी एक मान्नुका म्हणून तुकाई देवीची समस्त शेळके मानकरी परिवाराने या ठिकाणी स्थापना केली.
जे ट्रस्ट स्थापन केलं हा मंदिराचा कारभार होण्यासाठी, त्याची स्थापना कधी झाली आणि ते कारभार कशा पद्धतीने चालतो?
या ठिकाणी 2001 साली कैलासवासी शहाजीराव कोंडाजी घनवट हे संस्थापक अध्यक्ष होते आणि त्यांनी त्यांच्या संलग्न असणारे किंवा गावातले ज्येष्ठ मंडळी, पाटील असतील किंवा त्यावेळेस राजकारणात समाजकारणात जी लोकं होती त्यांना बरोबर घेऊन हे ट्रस्ट स्थापन केलेलं आहे.
आणि जे म्हणजे मला जसं आठवतंय तसं मी पाहतोय की मंदिराची जी आरती आहे ती सकाळी 5:30च्याच ठोक्याला होती आणि संध्याकाळी पण 5:30च्या ठोक्याला होती. यावर्षी सातव्या माळेला बैलगाडा शर्यती आहेत, तर त्याचं कसं नियोजन केलं आपण?
या वर्षीचं बैलगाडीच्या शर्यतीचं नियोजन असं आहे, प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,11,111 रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे 77,777 रुपये, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 55,555 रुपये, फायनलचं बक्षीस आहे 33,333 रुपये पहिल्या क्रमांकाचं, दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे 22,222 रुपये, त्यानंतर तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 11,111 रुपये. त्या तिन्ही गाड्यामध्ये आपण फायनलचं तिन्ही गाड्यांसाठी प्रथम क्रमांकाचं, द्वितीय क्रमांकाचं, तृतीय क्रमांकाचं बक्षीस फायनल फळीफोडसाठी 11,000 रुपये ठेवलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं फायनलचं बक्षीस 7,777 रुपये, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 5,555 रुपये.
आणि आता पाठीमागं आपण काही झाडे लावली होती, त्याचबरोबर स्वच्छतागृह जी नव्हती पाठीमागं, आता ती पण चांगल्या पद्धतीने सुरू झालेली आहेत. तर याच्यामध्ये कुणाचा जास्त सहभाग राहिला?
यामध्ये वृक्षारोपणामध्ये संपूर्ण ट्रस्ट असेल, संपूर्ण ट्रस्टचाच तसा सहभाग आहे. आता ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी बैलगाड्याच्या घाटासाठी जवळपास 5 ते 6 लाख रुपये खर्च करून भव्य दिव्य असा बैलगाड्याचा घाट तयार केलेला आहे. त्यानंतर शेततळ्याचं बैल बाहेर जाऊन नुकसान शेतकऱ्यांची होत होती ती थांबवण्यासाठी या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून आपण बैल अडवण्यासाठी पुढच्या साईडला शेततळाव बनवलेला आहे. त्यानंतर शौचालय या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून झालेलं आहे.
आणि आता नियोजित जे आहे या ट्रस्टच्या माध्यमातून तुकाई मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी नियोजित असं काय आपलं प्लॅनिंग आहे की हे हे आपल्याला करायचं आहे अजून?
या ठिकाणी प्लॅनिंग म्हणलं जातं. प्लॅनिंग म्हणजे असं का या ठिकाणी मंदिरापासून तर रस्त्यापर्यंत पालखी नेण्यासाठी शेळके मानकरी परिवाराच्या त्या वाड्यापर्यंत रस्त्याचं नियोजन आहे. त्यानंतर या ठिकाणी गोरगरीब लोकांची लग्न या ठिकाणी देवीच्या माध्यमातून, देवस्थानच्या कार्यालयाच्या माध्यमातून होत असतात. त्या ठिकाणी किचन हॉल खरोखर बांधण्याचं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे खालच्या साईडला पिविंग ब्लॉक ते बसवण्याचे गरजेचं आहे. या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही RO प्लॅन्टची सुविधा, शुद्ध पाण्याची सुविधा देखील या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून केलेली आहे.
जसं की आता काळभैरवनाथ मंदिर आहे जातेगावचं, असे अनेक मंदिर आहेत का तिथं एक वार ठरलेला असतो आणि महाप्रसादाचं काहीतरी नियोजन असतं. भविष्यात असं वाटतं की तसं हे आपल्या मंदिरामध्ये व्हावं किंवा करायला पाहिजे?
या ठिकाणी नवरात्र झाल्यानंतर आमचं सुद्धा या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून प्लॅनिंग आहे. आपल्या देवीचा वार मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्षी प्रत्येक मंगळवारी प्रसादाचा नियोजनाचा कार्यक्रम हाती घेणार आहे.
तर असे होते हे ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र शेळके, त्याचबरोबर मानकरी आहेत. माझा एक प्रश्न असा राहिला, जे होम हवन चालतं नवरात्रीमध्ये या ठिकाणी बाहेर, तर ते कसं असतं आपलं?
या ठिकाणी होम हवनाचा कार्यक्रम पूर्वीपासून शेळके मानकरी परिवार तो आयोजित करीत असतो. त्यामुळे संपूर्ण नियोजन त्या ठिकाणी शेळके मानकरी परिवाराचं असतं.
आता हे मंदिराचा जर विचार केला तर तुकाई गड म्हणजे हे एक गडावरती मंदिर आहे, तर इथं पाण्याची सोय आपण कशा पद्धतीने केली आहे?
या ठिकाणी कैलासवासी शहाजीराव कोंडाजी घनवट यांनी त्यांच्या पाझर तलावाशेजारची 2 गुंठे जागा ग्रामपंचायतला बक्षीसपत्र दिलेली आहे आणि ग्रामपंचायतने या ठिकाणी मंदिराच्या समोरच्या साईडला पाण्याची टाकी बांधलेली आहे. त्या टाकीमधून या ठिकाणी संपूर्ण मंदिराचा परिसर आहे त्याला पाणी भेटत आहे.
आता शेवटचा प्रश्न माझा असा की जो पालखी सोहळा आहे आपला, दसऱ्याच्या दिवशी जी पालखी निघते ती किती वाजता निघते, तिचा पालखीचा मार्ग कसा असतो आणि कुठं जाऊन ती पालखीची मिरवणूक होते?
या ठिकाणी सर्व मानकरी शेळके मानकरी परिवाराचे सदस्य साधारणपणे 11 वाजता शेळके मानकरी परिवाराचा वाडा वाडेगावांमध्ये आहे त्या ठिकाणी जमतात. त्या ठिकाणी पालखी मंदिर आहे, त्या ठिकाणी पालखी स्वच्छ करून सर्व मानकरी एकत्र येऊन पालखी सजवून या ठिकाणी गावाला प्रदक्षिणा घालून मंदिरामध्ये आणतात. त्यानंतर मूर्तीची स्थापना करून या ठिकाणी शेळके मानकरी परिवाराच्या मळ्यामध्ये सटवाजी बुवाचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी जाऊन श्रीफळ फोडून तिथपासून शेळके मानकरी परिवाराच्या घरापर्यंत जाती. त्यानंतर वाडेगाव स्टँड वेशी बाहेर जाती आणि वेशी बाहेर गेल्यानंतर या ठिकाणी सुतार कंपनी पाटील यांच्या मानाच्या 2 काठ्या या ठिकाणी पालखीबरोबर येतात. त्यानंतर सर्व सर्व ग्रामस्थ या ठिकाणी पावतका या ठिकाणी जातात.
त्या ठिकाणी जाऊन खंडोबा देवाचं दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालून हायवेनी वाडेगाव स्टँड व वाडेगाव पंचक्रोशीतील मिरवणूक होऊन वाडेगावांमधील शेळके मानकरी परिवाराच्या वाड्यामध्ये पालखीचं साधारणपणे 10 वाजता स्थापना होऊन कार्यक्रमाची सांगता होती.
आणि त्यानंतरून काहीतरी 2-3 दिवस मंदिर बंद राहतं आणि नंतर पुन्हा मंदिर चालू होतं, तर ते काय सिस्टीम आहे थोडक्यात?
ते पूर्वीपासून या ठिकाणी मंदिरामधून देवी पालखीमध्ये बसल्यानंतर देवी नवरात्रामध्ये दमलेली असती आणि ती आरामासाठी पलंगी पौर्णिमेपर्यंत आराम करीत असती देवी. आणि त्यानंतर पलंगी पौर्णिमेच्या दिवशी पहाटे 5:30 वाजता सर्व ग्रामस्थ, मानकरी ट्रस्टचे सर्व संचालक येऊन देवीला उठवण्याचा पहाटे 5 वाजता कार्यक्रम होता. त्यानंतर देवीला पंचामृताने स्नान करून त्या ठिकाणी 5:30 वाजता आरती होती व नंतर त्यानंतर रेग्युलर रुटीन चालू होती कार्यक्रमाची.
तर हे होते माझ्यासोबत तुकाई देवी ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र शेळके. शेळके असल्यामुळं मानकरी परिवार पण शेळकेंचाच आहे. तर अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree News या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.